Yes, good morning all of you. Me Deepak Chandan Shiv बोरवरून बोलतोय आणि मी आज तुमच्या समोर एक जबरदस्त बिझनेस संदर्भात माहिती सांगणार आहे. त्या आपल्या प्रोजेक्टचं नाव आहे ग्राहक सशक्तीकरण अभियान. यालाच इंग्लिशमध्ये Cunsumer Empowerment Opportunity असं देखील म्हटलं जातं. तर एक असा प्रोजेक्ट आहे की ज्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आपण पार्ट टाइम मध्ये घरी बसून देखील खूप सारा पैसा कमवू शकतो आणि आपण आपली स्वप्न पूर्ण करू शकतो. तर बेसिकली पाहिलं गेलं तर हे काम का करायचं किंवा हा व्यवसाय का केला पाहिजे याच्या मागचं महत्वाचं कारण आपल्याला माहित असलं पाहिजे. जसं की मी माझं स्वतःच सांगायचं म्हटलं तर मला माझी स्वप्न पूर्ण करायची होती. काही ड्रीम्स आहेत की जे आपण रेग्युलर काम करून आपण आपली स्वप्न पूर्ण करू शकत नाही. तर अशी काही स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक्स्ट्रा इन्कम सोर्स असला पाहिजे. त्यासाठी मी या प्रोजेक्टमध्ये काम करायला सुरुवात केली. त्याचबरोबर माझं फॉरेन ट्रिपचं ड्रीम होतं. त्याचबरोबर एक चांगलं घर असावं किंवा विमान प्रवास असावा किंवा एक लक्झरियस लाईफस्टाईल असावी किंवा आपण एक सेलिब्रिटी बनावं, असं कोणतंही ड्रीम आपल्या कोणाचंही प्रत्येकाचं वेगळं असू शकतं. तर अशी माझी काही स्वप्न होती म्हणून मी या व्यवसायाला काम करायला सुरुवात केली. कारण हे काम का करायचं हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे की हे बिझनेस असेल किंवा हे कोणतंही काम असेल हे मी का केलं पाहिजे याच्यावरती सगळ्यात जास्त महत्व याला दिलं जातं. तर आपण पाहूयात नक्की ग्राहक सशक्तीकरण अभियान नक्की काय आहे. तर ही जर स्वप्न पूर्ण करायची असतील तर आपल्याला सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याला खूप सारा पैसा कमवावा लागेल. आपल्याकडे पैसा असणं गरजेचं आहे. मग पैसा जर कमवायचा म्हटलं तर बाजारामध्ये जे व्यवसाय आहेत तर तो बाजारातला कोणत्याही प्रकारचा आपण जर बिझनेस पाहिला तर व्यवसाय करायचं म्हटलं तर सगळ्यात पहिले लागेल ते म्हणजे भला मोठा पैसा. त्याचबरोबर पैशासोबत आपल्याला लागेल कामगार. त्याचबरोबर आपल्याला लागेल त्या व्यवसायाचं नॉलेज असलं पाहिजे आपल्याला. त्याचबरोबर आपल्याला त्या ठिकाणी वेळ पण द्यावा लागेल. आणि आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये ही आहे की पैशासोबत आपल्याला तिथे भांडवल पण लावावं लागेल, जागा सुद्धा घ्यावी लागेल आणि ती सुद्धा मोक्याची जागा असली पाहिजे, चांगल्या ठिकाणी जागा बसली पाहिजे. म्हणजे कोणत्याही बाजारातलं एक साधं वडापावचं जरी गाडी टाकायची म्हटलं किंवा एक छोटासा व्यवसाय जरी करायचं म्हटलं तर या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी लावावं लागणार आहेत. म्हणजे आपल्याकडे पैसा पाहिजे, कामगार पाहिजे, नॉलेज पाहिजे, वेळ असला पाहिजे, भांडवल लावावं लागेल, जागा लागेल, म्हणजे या सगळ्याला मिळून एक भांडवल म्हणू शकतो. तर बाजारामध्ये हे सगळं लावून सुद्धा एक गोष्ट फुकट मिळते, तिचं नाव रिस्क. की हा व्यवसाय चालेलच की न चालेल याची आपल्याला कुठल्याही प्रकारची गॅरंटी नाही. परंतु आपण ज्या प्रोजेक्टमध्ये काम करतोय की ज्या प्रोजेक्टचं नाव आहे ग्राहक सशक्तीकरण अभियान, त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा पैसा लावायचा नाही, कुठेही कामगार कामाला ठेवायचं नाही. नॉलेज आपली विनिंग टीम आहे, ही टीम आपल्याला पूर्ण नॉलेज देईल. वेळ किती द्यायचा आहे, एक ते दोन तास आपल्याला दररोज द्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला कुठेही जागा घ्यायची गरज नाही. शून्य भांडवल लावून आपण एक चांगला प्रोजेक्ट, चांगला पैसा याच्यातून कमवू शकतो, मिळवू शकतो आणि आपण आपली स्वप्न पूर्ण करू शकतो. तर आपण पाहूया नक्की हा प्रोजेक्ट काय आहे.
तर आपल्या प्रोजेक्टचं नावच आहे ग्राहक सशक्तीकरण अभियान. तर आपण सुरुवातीला ग्राहक म्हणजे कोण हे समजून घेऊयात. तर ग्राहक म्हणजे कोण? तर तुम्ही आम्ही प्रत्येक जण जन्माला आलेला प्रत्येक व्यक्ती ग्राहक आहे की जो बाजारातून एखादी वस्तू विकत घेतो त्या व्यक्तीला म्हटलं तर ग्राहक. म्हणजे आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत असंख्य प्रकारच्या वस्तू घरामध्ये वापरतो. की त्यातली मी एक वस्तू उदाहरणासाठी घेईल पेस्ट, की ज्या पेस्टने आपण दररोज दात घासतो त्या पेस्टची किंमत समजा शंभर रुपये पकडली. ही पेस्ट जेव्हा आपण दुकानामधून खरेदी करतो बाजारातून तेव्हा आपण त्या दुकानदाराला संपूर्ण पैसे म्हणजे पूर्ण शंभर रुपये आपण त्या दुकानदाराला देऊन टाकतो. परंतु हा दुकानदार त्याच्या घरी ती पेस्ट बनवतो का? तर नक्कीच नाही. तर ती पेस्ट कुठ कोणत्या तरी कंपनीमध्ये तयार झालेली असते. मग कंपनीमध्ये तयार होण्यासाठी शंभर रुपये खर्च येईल का? तर नक्कीच नाही. तर तो खूप कमी असतो. म्हणजे चाळीस ते पन्नास टक्क्यामध्ये ती वस्तू तयार होते, परंतु आपल्या घरात येईपर्यंत त्याची किंमत शंभर रुपये झाली. मग मधल्यामध्ये साठ टक्के पैसा कोणी कमवला? तर साठ टक्के पैसा कमवला मध्ये काही मॅडम मंडळीने. हे मॅडम मंडळी कोण आहे? तर एम फॉर मार्केटिंग, म्हणजे पेस्ट तयार केली तर त्याचं मार्केटिंग करावं लागेल, त्याच्यावरती खूप सारा खर्च होतो. ए फॉर ऍडव्हर्टाईज म्हणजे जाहिरात, प्रोडक्ट तयार केल्यानंतर त्याची जाहिरात देखील टीव्हीवरती करावी लागते, त्याच्यावरती खूप सारा पैसा खर्च होतो. बी फॉर डिस्ट्रीब्युशन म्हणजे वितरण खर्च, कंपनीमधून ती वस्तू आपल्या घरात येईपर्यंत जो काय मधला ट्रॅव्हलिंग आहे त्याला म्हणतात डिस्ट्रीब्युशन. मग हे कोण करतं? तर सगळ्यात पहिला माल दिला तो डीलरला, डीलर देतो रिटेलरला, रिटेलर देतो सॉरी डीलर देतो होलसेलरला आणि होलसेलर देतो रिटेलरला, आणि मग त्यानंतर आपण त्या ठिकाणी ती वस्तू खरेदी करतो. म्हणजे हे तीन मध्यस्थीचे लोक आहेत की जे वस्तूंचं वितरण करतात. तर हे विनाकारण करणार आहेत का? तर याच्यामध्ये नक्कीच यांचं कमिशन असतं. तर हे लोक मध्यस्थी राहून वस्तू एका हाताने घेतात आणि दुसऱ्या हाताने समोर देतात, याला म्हणतात ट्रॅडिशनल बिझनेस. हे जे आज बाजारामध्ये सुरू आहे. म्हणजे आपण जर पाहिलं तर संपूर्ण पैसा कोणी दिला? तर या ग्राहकाने दिला. म्हणजे मार्केटिंग करण्यासाठी लागला जो पैसा होता तो कोणाच्या खिशातला गेला? बाय डिफॉल्ट ग्राहकाच्या खिशातला गेला. जाहिरात करण्यासाठी लागणारा पैसा कोणाच्या खिशातला गेला? तर ग्राहकाच्या खिशातला गेला. डिस्ट्रीब्युशन करण्यासाठी जो पैसा या तीन व्यक्तींवरती गेला हा कोणाच्या खिशातून गेला? तर या ग्राहकाच्या खिशातून गेला. आणि ग्राहकाला इंग्लिशमध्ये म्हटलं तर कस्टमर. म्हणजे सगळे पैसे हे ग्राहकाच्या खिशातले गेले. म्हणजे मार्केटिंग करणाऱ्या लोकांना श्रीमंत ग्राहकांनी केलं, जाहिरात करणाऱ्या लोकांना श्रीमंत ग्राहकांनी केलं आणि डिस्ट्रीब्युटर लोकांना सुद्धा आपण श्रीमंत केलं. म्हणून अशा लोकांना इंग्लिशमध्ये म्हटलं तर कस्टमर म्हणजे कष्टकर आणि मध. आज जर आपण बाजारात पाहिलं तर दात घासणारा श्रीमंत आहे का पेस्ट विकणारी माणसं श्रीमंत आहेत? तर नक्कीच सगळे ज्यांनी ज्यांनी या वस्तू विकल्या ती लोक श्रीमंत झाली. मग याच्यामध्ये या साठ टक्के पैसा या लोकांनी कमवला. मग याच्यामध्ये जर पाहिलं तर दोनच व्यक्ती महत्वाचे आहेत, ते कंपनी आणि ग्राहक, बाकी सगळे मध्यस्थी. की ज्या लोकांनी कोणत्याही प्रकारचं काम न करता मधल्यामध्ये साठ टक्के पैसा कमवला. तर हे दोन व्यक्ती जर आपण जर डायरेक्ट एकत्र आलो, आपण या सगळ्या वस्तू डायरेक्ट कंपनीकडून घेतल्या तर हा साठ टक्के पैसा असाच शिल्लक कंपनीकडे राहणार आहे, कारण तिथे मार्केटिंग वाले नसणार आहेत, जाहिरात करणारे नसतात आणि डिस्ट्रीब्युटर लोक नसणार आहेत. म्हणजे हा साठ टक्के पैसा कंपनीच्या खिशामध्ये शिल्लक राहणार आहे आणि हा पैसा कंपनी कमवण्याचा चान्स किंवा संधी आपल्याला देते.
हा पैसा आपण कमवू शकतो, नक्की कमवू शकतो, पण त्यासाठी काय करावं लागेल, आपल्याला काहीतरी काम करावं लागेल. म्हणजे याच्यावर आपल्याला समजलं की ही कंपनी आपल्याला पैसे का देते, कारण बाजारामध्ये अशा पद्धतीचं ट्रॅडिशनल बिझनेस सुरू आहे की मधल्यामध्ये साठ टक्के पैसा हे लोक कमवतात, त्याच्यामुळे आपल्यापर्यंत कधी पैसा तो आला नाही. पण या कन्सेप्टच्या माध्यमातून आपण शंभर टक्के हा पैसा, साठ टक्के पैसा आपण कमवू शकतो. त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिलं काम करायचे वस्तू वापरणे. म्हणजे आपल्याला आपला दुकानदार चेंज करायचा आहे. आपण ज्या दुकानातून या वस्तू घरात लागणारा बाजार जो किराणा दुकानातून खरेदी करत होतो तो इतर दुकानातून न करता आपल्याला या दुकानातून खरेदी करावा लागेल. आपल्याला काय काय फायदे मिळतील? सगळ्यात पहिला फायदा मिळेल आपल्याला दहा टक्के बाजार फ्री मिळेल. त्याचा बाजारात कोणत्याच दुकानदाराने आजपर्यंत दिला नाही. दुसरा फायदा मिळणार आहे आपल्याला पंधरा ते वीस टक्के डिस्काउंट मिळणार आहे. हा देखील कोणत्याही दुकानदाराने आजपर्यंत आपल्याला दिलेला नाहीये. त्याचबरोबर आपल्याला पाच टक्क्यांपासून सोळा टक्क्यांपर्यंत कॅशबॅक मिळणार आहे. त्याचा आपल्या अकाउंटला डायरेक्ट पुढच्या महिन्याच्या दहा तारखेला आपल्या अकाउंटवरती पेमेंट जमा होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला मिळेल जीएसटीचं बिल. म्हणजे आपण साधी पेस्ट जरी घेतली तरी सुद्धा आपल्याला याच्यातून जीएसटीचं बिल मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला मिळेल मनी बॅक गॅरंटी. कोणतीही वस्तू आपण नेली ना आपण वापरल्यानंतर जर आपल्याला ती आवडली नाही तर आपण ती रिटर्न करू शकतो आणि त्याचे संपूर्ण पैसे आपण रिटर्न घेऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला मिळणारे कन्सिस्टन्सी नावाची ऑफर, म्हणजे सलग चार महिने जर आपण बाजार भरला तर पाचव्या महिन्याचा बाजार आपल्याला फ्रीमध्ये मिळणार आहे. हे सगळे बेनिफिट जर टोटल केली तर ॲव्हरेज चाळीस ते पन्नास टक्के आपण आपल्या घर खर्चामध्ये बचत करू शकतो. फक्त एकच काम केलं की आपल्या घरात आणणारा बाजार आपण या दुकानात आणायला सुरुवात केली तर आपल्या घर खर्चामध्ये चाळीस ते पन्नास टक्क्याची बचत झाली, आपली सेव्हिंग झाली, आपलं आरोग्य देखील चांगलं राहणार आहे. कारण आपण ज्या वस्तू वापरणार या टोटली आयुर्वेदिक आहे, कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये केमिकल यूज केलेलं नाही. तर हे झालं पहिलं काम, की पहिलं काम करून आपण आपल्या घर खर्चात बचत करू शकतो. आता दुसरं काम काय करायचंय, आपण तर आता एक केलं काम की वस्तू वापरायला सुरुवात केली. आता आपल्याला दुसरं काम करायचंय शेअर the product. म्हणजे आपण ज्या वस्तू यूज केल्या या यूज केलेल्या वस्तू आपल्या लोकांना शेअर करायच्या. मग काय शेअर करायचे, जर आपल्याला एक लाख रुपये कमवायचे असतील तर आपण ह्या वापरलेल्या वस्तू ज्या आपल्याला रिझल्ट आलेत की ज्या वस्तू आपल्याला आवडतील ह्या वस्तू आपण लोकांना सांगायच्या. मग एक लाख रुपये कमवण्यासाठी पार्ट टाइम मध्ये ते सुद्धा आपण किती लोकांना सांगू शकतो, तर आपण असंख्य लोकांना सांगू शकतो. जर आपण उदाहरण घेतलं की आपण ही कन्सेप्ट फक्त दहा लोकांना जर सांगितली आणि आज जर आजच्या घडीला जर पाहिलं तर प्रत्येकाच्या घर खर्चामध्ये तीन ते चार हजार रुपयाचा खर्च होतो. त्यातला मी म्हणतो मिनिमम तीन हजार रुपयाचा बाजार जरी त्या व्यक्तीने या दुकानातून खरेदी करायला सुरुवात केली तर आपला टर्नओव्हर होणार आहे टोटल तीस हजार रुपयाचा. म्हणजे हा बिझनेस झाला आपल्या माध्यमातून, कारण आपण दहा लोकांना, आपल्या दहा मित्रांना, दहा नातेवाईकांना ही कन्सेप्ट शेअर केली. म्हणजे असंख्य लोकांना शेअर केली असेल, पण जरी त्यातून दहा लोकांनी जरी हो म्हटलं तरी सुद्धा तीस हजार रुपये टर्नओव्हर होणार आहे. आणि जेव्हा आपल्या माध्यमातून तीस हजार रुपयाचा टर्नओव्हर होणार तेव्हा आपला हा दुकानदार ॲव्हरेज तीन ते साडे हजार रुपये कॅशबॅक म्हणून देणार आहे. म्हणजे आपण बाजार फक्त तीन हजार रुपयाचा घेतला घरामध्ये स्वतःच्या, आणि आपण फक्त दहा लोकांना जरी सांगितलं तरी आपला तीन हजार रुपये पगार सुरू होतो. म्हणजे आपण आणलेला बाजार आपल्याला फ्रीमध्ये मिळतोय.
आता ह्याच दहा लोकांनी जर अजून दहा लोकांना सांगितलं तर टोटल शंभर फॅमिलीपर्यंत आपण पोहोचू शकतो. शंभर कुटुंबांपर्यंत पोहोचलो आणि शंभर कुटुंबांनी देखील तीन तीन हजार रुपयाचा जरी बाजार भरला तरी ॲव्हरेज टर्नओव्हर आपला होतोय तीन लाख रुपयांचा. मग तीन लाख रुपयाचा टर्नओव्हर जर आपल्या माध्यमातून झाला असेल तर हा दुकानदार म्हणतो मी तुम्हाला पंचवीस ते तीस हजार रुपये पगार देतो. म्हणजे आपण फक्त काय केलं, लोकांना शेअर केलं आणि हे तीन हजार रुपये फक्त एक उदाहरणासाठी पकडले. कोणी कितीही खरेदी करू शकतो, कोणत्याही प्रकारची कंपनी त्याच्यावरती आट घालत नाही. आपण कितीही अमाऊंटने त्याला प्रोडक्ट देऊ शकतो, त्यांनी फक्त त्याच्या घरात जाणारा बाजार या दुकानातून खरेदी करायचा आहे. मग तीन लाख रुपयाच्या टर्नओव्हरवरती आपल्याला जर तीस हजार रुपये मिळायला लागले येत्या पुढच्या सहा महिन्यामध्ये तर आपण असंख्य लोकांपर्यंत सांगू शकतो. जस जसं आपला टर्नओव्हर वाढणार, हे जर आपण अजून अनेक लोकांपर्यंत गेलो आणि आपला टर्नओव्हर समजा चार लाख रुपये झाला तर आपल्याला या कन्सेप्ट मधून आपल्याला मिळणार आहे चाळीस हजार प्लस. पार्ट टाइम मध्ये ते सुद्धा आपण चाळीस ते पन्नास रुपये कमवू शकतो. आणि सेम मी ही कन्सेप्ट दोन हजार एकवीस साली पाहिली आणि कामाला सुरुवात केली. आज असंख्य लोकांपर्यंत पोहोचलो आणि या बिझनेसच्या माध्यमातून खूप सारा पैसा देखील कमवायला सुरुवात केली. आणि या बिझनेसच्या माध्यमातून माझं सगळ्यात पहिलं स्वप्न पूर्ण झालं, ते म्हणजे मी याच्यातून एक जबरदस्त फोर व्हीलर घेतली. त्यानंतर मी माझं दुसरं ड्रीम पूर्ण झालं, ते म्हणजे मी स्वतःचं शॉप भोरमध्ये सुरू केलं. त्याचबरोबर माझं एक ड्रीम होतं ते म्हणजे फॉरेन ट्रिप्स. तर त्या फॉरेन ट्रिप्समध्ये मी व्हिएतनाम, थायलंड या फॉरेन ट्रिप करून आलो. त्याचबरोबर विमान प्रवास एक माझं ड्रीम होतं की विमानामध्ये बसावं, ते विमान प्रवासाचं देखील माझं स्वप्न पूर्ण झालं. त्याचबरोबर एक लक्झरियस गाडी मी या बिझनेसच्या माध्यमातून घेतली. त्याचबरोबर मी या कन्सेप्टमधून स्वतःचं एक अजून एक नवीन घर, चाळीस लाखांचं नवीन घर मी या प्रोजेक्टच्या माध्यमातून शिरवळ या ठिकाणी घेतलं. तर असा एक जबरदस्त बिझनेस आहे. आज ज्या व्यक्तीने तुम्हाला ही व्हिडिओ दाखवली असेल किंवा सांगितले असेल या बिझनेसच्या संदर्भात माहिती, तर आजच तुमचं छोटंसं रजिस्ट्रेशन करून घ्या आणि पुढील माहिती काय आहे, कशी कामाला सुरुवात करायची, हे ज्या व्यक्तीने तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलाय त्या व्यक्तीला पुढील माहिती विचारा, ते तुम्हाला गायडन्स करतील आणि आपण एकत्र काम करूयात. आणि जशी माझी स्वप्न पूर्ण झाली तसंच सेम आपण तुमच्या देखील स्वप्नांवरती काम करू, तुमची देखील स्वप्न या बिझनेसच्या माध्यमातून नक्कीच शंभर टक्के पूर्ण करू शकतो. Yes, thank you.
चुनौती चाहे जितनी, हमने सीना तान लिया है, हमने सीना तान लिया है। लक्ष्य रहेंगे पूरा करके, अब हमने ये ठान लिया है, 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 ठान लिया है।